नमस्कार श्रोते हो, गाथा अभंगाची या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्या हरिभक्तांचे मी दीपाली दिनेश कदम मनपूर्वक स्वागत करते आहे. आषाढी एकादशी जवळ आलेली आहे, तर आपण पंढरीचं महात्म्य वर्णन करणारे अभंग बघत आहोत. आजचा अभंग आहे जगद्गुरू तुकाराम महाराजांचा. पंढरीसी जारे आल्यानो संसारा, दिनांचा सोयरा पांडुरंग. वाट पाहे उभा भेटीची आवडी, कृपाळू तातडी उतावीळ. मागील परिहार पुढे नाही क्षीण, झालिया दर्शन एक वेळा. तुका म्हणे नेदी आणिकांचे हाती, बैसला तो चित्ती निवडेना. तुकाराम महाराज म्हणतायत, हे सांसारिक लोकांनो, तुम्ही एकदा तरी पंढरीला नक्की जा, कारण तिथे दिनाचा सोयरा पांडुरंग आहे. तो पांडुरंग भक्तांच्या भेटीकरता फार उतावीळ असतो, भक्तांची वाट पाहत असतो. तो कृपाळू आहे. त्याचे एकदा जरी मनापासून दर्शन झाले की मागील परिहार म्हणजे पूर्वसंचित आणि पुढे होणारे कष्ट भोगावे लागत नाही. तुकाराम महाराज म्हणतात की या पांडुरंगाकडे जे भक्त दर्शनासाठी येतात ना, त्यांना तो दुसऱ्या कोणाच्याही हातात देतच नाही. आणि तो भक्तांच्या चित्तात एकदा का एकरूप झाला की काही केल्या चित्त त्याच्यापासून ढळत नाही. असं या पंढरीचं महात्म्य आणि पंढरीत राहणाऱ्या पांडुरंगाचं महात्म्य. तर तरी माझी तुम्हा सगळ्यांना विनंती आहे की आपण एकदा तरी पंढरीला नक्की जा. ते महात्म्य, त्या पॉझिटिव्ह व्हायब्रेशन्स एकदा तरी भरभरून घ्या. जय श्रीराम. पंढरीसी जा रे आल्यानो संसारा, पंढरीसी जा रे आल्यानो संसारा, दिनाचा सोयरा पांडुरंग, दिनाचा सोयरा पांडुरंग, पांडुरंग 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 पांडुरंग. पंढरीसी जा रे आल्यानो संसारा, पंढरीसी जा रे आल्यानो संसारा, दिनाचा सोयरा पांडुरंग, दिनाचा सोयरा पांडुरंग. वाट पाहे उभा भेटीसी आवडी, वाट पाहे उभा भेटीसी आवडी, कृपाळू तातडी उतावीळ, कृपाळू तातडी उतावीळ.
पंढरीसी जा रे आल्यानो संसारा, पंढरीसी जा रे आल्यानो संसारा. दिनाचा सोयरा पांडुरंग, दिनाचा सोयरा पांडुरंग, पांडुरंग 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 पांडुरंग. पंढरीसी जा रे आल्यानो संसारा, पंढरीसी जा रे आल्यानो संसारा. दिनाचा सोयरा पांडुरंग, दिनाचा सोयरा पांडुरंग. मागील परिहार पुढे नाही क्षीण, मागील परिहार पुढे नाही क्षीण. झाली या दर्शन एक वेळा, झाली या दर्शन एक वेळा. पंढरीसी जा रे आल्यानो संसारा, पंढरीसी जा रे आल्यानो संसारा. दिनाचा सोयरा पांडुरंग, दिनाचा सोयरा पांडुरंग, पांडुरंग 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 पांडुरंग. पंढरीसी जा रे आल्यानो संसारा, पंढरीसी जा रे आल्यानो संसारा. दिनाचा सोयरा पांडुरंग, दिनाचा सोयरा पांडुरंग. तुका म्हणे नेदी आणिकांचे हाती, तुका म्हणे नेदी आणिकांचे हाती. बैसला तो चित्ती निवडेना, बैसला तो चित्ती निवडेना. तुका म्हणे नेदी, तुका म्हणे नेदी, तुका म्हणे नेदी, तुका म्हणे नेदी, तुका म्हणे नेदी आणिकांचे हाती, तुका म्हणे नेदी आणिकांचे हाती. बैसला तो चित्ती निवडेना, बैसला तो चित्ती निवडेना. पंढरीसी जा रे आल्यानो संसारा, पंढरीसी जा रे आल्यानो संसारा, दिनाचा सोयरा पांडुरंग, दिनाचा सोयरा पांडुरंग, पांडुरंग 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 पांडुरंग. पंढरीसी जा रे आल्यानो संसारा, पंढरीसी जा रे आल्यानो संसारा, दिनाचा सोयरा पांडुरंग, दिनाचा सोयरा पांडुरंग, दिनाचा सोयरा पांडुरंग. जय श्रीराम.